क्षत्रिय कुलवंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय.
शिवाजी महाराजांचा प्रतापगडावरील रणसंग्राम यावर आधारित एक छोटासा पोवाडा सादर करत आहे. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालीन सेना, दरबारी पूजते बेगम. बेगम म्हणजेच आदिलशाहीचं बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार. नजरेत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार. कोणी घेईना पुढाकार, सर्वांनीच मानली हार. एवढ्यात एवढ्यात एक सरदार उठला आणि बोलला, "कौन है रे ये शिवाजी? कौन है शिवाजी? मैं लाऊंगा शिवाजी को, मैं लाऊंगा शिवाजी को, जिंदा या मुर्दा." आणि त्याने वेढा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिता जागत जणू शैतान. नाव त्याचं अफजल खान, जिता जागत जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झाले दरबाराचे, कौतुक झाले दरबाराचे आणि खान गुरमीत निघाला. त्याच घोडदळ पायदळ, फौज फाटलई बक्कळ. त्याच घोडदळ पायदळ, फौज फाटलई बक्कळ. अंगी दातीचे बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल गावाला चिठ्ठी ठाची, खानाची सेना निघाली. गावाची गाव लुटली, देवळं मंदिर उद्ध्वस्त केली. कोण कोण रोखणार हे वादळ? कोण रोखणार हे वादळ? आता काय शिवबाचं खरं नाही, आता काय शिवबाचं खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल आणि पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, राजाची सेना मुठभर, काय लढवावी अक्कल, काय लढवावी अक्कल, काय लढवावी अक्कल, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीत तो छावा, असं वाघिणीत तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर भेटीचा सांगावा. खानाने असंच असंच कबूल केला. दिवस ठरला आणि दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करमतेची, शिवाजी राजाच्या करमतेची, अन नाही त्यास जाणीव शक्तीची, अन काय करेल युक्तीची.
महाराजांनी भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला. भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. अरे म्हणतात ना, अरे म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. अन महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, आओ शिवाजी आओ, गले लग जाओ, आओ. अन खानाने महाराजांना आलिंगन दिला आणि दगा केला. खानदा अभिमान मानाला, खानदा अभिमान मानाला, कट्टरीचा वार त्याने केला, कट्टरीचा वार त्याने केला, खर्र खर्र आवाज झाला, खर्र खर्र आवाज झाला, चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वाल फुटका गेला आणि खान इडबडला. एवढ्यात, एवढ्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा घुसविला, पोटामध्ये बिचवा घुसविला, वाघानं खानचा मारा केला, वाघानं खानचा मारा केला, टर टर फाडला पोटारा, टर टर फाडला पोटारा, खानाचा कोतळा बाहेर आला, खानाचा कोतळा बाहेर आला. आणि अशा पद्धतीने महाराजांनी बलाढ्य अशा अफजल खानाला वध केला आणि इथूनच खरी हिंदवी स्वराज्याची सुरुवात केली. इसलिए कहते हैं, बांध कर पगड़ी जब शिवाजी महाराज तैयार होते, उठा के तलवार जब घोड़े पे सवार होते, तो झुक के कहते, अल्लाह के बंदे, काश हम भी मराठा होते, काश हम भी मराठा होते. प्रतापगडाच्या पायथ्याशी, प्रतापगडाच्या पायथ्याशी जगाच्या इतिहासाला कलाटणी देणारा इतिहास घडून गेला. अशा या पवित्र मातीच्या पवित्र राजाला रक्ताच्या प्रत्येक थेंबातून त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा. धन्यवाद.